माझ्याकडे कॅटलॉग आहे, त्याच्यावर मुख्याध्यापकांची सही. काय आहे? मी काय केलंय? वर्ग सांभाळले. माझ्याकडे व्हिडिओ आहेत मुलांना शिकवण्याचा, वर्ग शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. तिथं जो पेपर तपासला, त्या पेपरवरती सुद्धा वर्ग शिक्षक म्हणून माझी सही. माझ्याकडे पुरावा आहे, कागदोपत्री व्हिडिओ सगळे. वस्ती शाळेच्या तरुणांना रोजगार देऊ शकतात. त्यांचा 12वी आणि पदवीधर शिक्षण असताना त्यांचं पोस्टद्वारे शिक्षण घेऊन त्यांना रोजगार दिला जातो. मला देऊ शकत नाही का? देऊ शकत नाही? दिला पाहिजे. माझ्या बापाचं संविधान मान्य असेल, कलम 14 काय आहे? कलम 16 काय आहे? 19, 21 मजुरी विरुद्ध बंदी करतायत का? हा हा GR तुम्हाला मान्य आहे साहेब? कलम क्रमांक 23 म्हणते, मला बळजबरी करू शकत नाही तुम्ही. माझ्या बापाने सांगितलंय मला. शासनाचं धोरण काय साहेब? रोजगार दिला पाहिजे, रोजगार. अहो, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब 3.5 कोटी तरुणांना रोजगार देतो बोलले का नाही? निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माननीय एकनाथ शिंदे साहेब, आमचे लाडके मामा, 10 लाख तरुणांना रोजगार देतो बोलले का नाही? परमानंट नोकरी देतो बोलले का नाही? माझे दुसरे मामा देवेंद्र फडणवीस साहेब, ज्याने एक वर्ष त्या असताना काम करा, आम्ही तुम्हाला काम देतो.
मी काय म्हणतो, ते ऐकलं गेलं.